तर गाईज, आपल्यासोबत कोण आहे माहिती का? हो का?
कोण आहे रे, कोण आहे?
काय संजू राठोड, असे गाणे नको काढत जाऊ तू.
चाट नकट्याची गांड.
हे चहा प्यायचा का तुला? आईच्या गावात.
हे आपण मराठी माणसं आहे, मराठी बोलायचं. हाय गाईज, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे, मी गेस्ट म्हणून चाललोय बारामतीला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघ.
मला काय तुमचा व्हिडिओ काढायला काही चान्स दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार.
माझ्यासाठी कपडे सिलेक्ट केल्याबद्दल धन्यवाद.
हा ओनर हा ओनर सॉरी हा मॅनेजर आहे आमच्या शॉपचा.
होय.
सुदर्शन आपल्याकडे जॉबला.
मला कधी ठेवते जॉबला?
तू आला की लगेच लेटर घे रे.
One hour later.
मग आता कपडे घेतलेत, आता आम्ही निघालो ह्याच्या घरी.
कुठनं घेतले ते सांग की, नुसतेच कपडे घेतले.
ते तुम्हाला नंतर कळेल कुठून घेतले. ह्याला तर ओळखत असाल,
हा.
नसेल ओळखत तर सांगेल मी. तर चला आता ह्यांच्या घरी जाऊयात, ह्याचे कुर्ते ट्राय करू आपण ह्याचे. तर ते आवडले नाही तर मग जे कपडे घेतलेत ते घालायचे आणि गुपचूप बारामतीला निघायचं आपल्याला. काय संजू राठोड, तू वेडे गेले सगळ्यांना. असे गाणे नको काढत जाऊ तू, असे गाणे नको काढत जाऊ तू. ए सुंदरी सुंदरी सुंदरी, इकडे बघ जरा. सुंदरी सुंदरी, तू तुझं नाव काय सुंदरी? हा गाईज, कळलं का मी कुठं आलोय गाईज तुम्हाला? तर मी आलोय रायबा मेन्स वेअरला.
One hour later.
नाही, खरंच भारी दिसतंय रे, बघ तू.
तर गाईज फायनली आम्ही रेडी झालो. मला
तू रेड असशील मे बी.
तुम्ही शॉपवर पण ठेवले का ते असले कुर्ते?
काय?
का तुम्ही बनवून घेतले
नाही, हे घरी घरच्यात बनवून घेतलेले.
का सांगू मी त्यांना असं दाखवायचं का ते व्हिडिओ?
काय? नाही, शॉपवर नाही भेटत ते, येते लगेच शॉपवर.
किती वाजता निघायचं बारामतीला?
आता निघायचं, इथलं बॅग भरली की लगेच निघायचं.
One hour later.
आपली गाडी आ चुकी है, तो चलो. हे आपण मराठी माणसं, मराठी बोलायचं. हे आपण मराठी माणसं, मराठी बोलायचं. आयुष काय करतोय?
काका तिकीट
अरे डिक्कीत नाही बसायचंय, पुढे चल.
तुझ्यासाठी, तुला एवढी जागा बाद झाली. हे जाऊ, बाय.
काय करणार? चलो गाईस, घुसो अंदर. अरे काय दाखवतोय, चल. आपल्याला किती वेळ लागेल जायला? दीड तास.
तर मित्रांनो, विषय बघा काय, एक तर वाजलेत किती, तीन वाजले, ठीक आहे. हा माणूस आलाय उशिरा, का घरी झोपला होता म्हणून. आता गाडीत बसलाय, परत झोपलाय. <laughs>
काय स्क्रिप्टेड असं असतं स्क्रिप्ट.
खरंच सांगतो, ब्लॉग ह्याचा ह्याने तुम्हाला सांगितलं असं बोल. मी मग शॉपवर थांबायला लागेल का मला, कारण मी त्या शॉपवर जो माणूस आहे ना त्याच्या घरी चाललो. बघा मस्त वातावरण, वातावरण एकदम पावसाचं ढगाळ झालंय. अरे वा हॉटेल. चला आपण चहा प्यायला जाऊया. आणि हा शाना बघा. अनिकेत, ए हे चहा प्यायचा का तुला? हे चहा प्यायचा का तुला? इच्छा गावात. भाऊ तुला मी एवढा आवाज दिला,
दरवाजा लाव की. हा लाव.
तुला एवढा आवाज दिला तेव्हा तुला ऐकाय नाही आलं, आणि चहाचं नाव काढल्यावर लगेच तोंड दाखव.
चहाला नाद करायचा नाही, मेलेला असलं तरी उठल मी चहा प्यायचं नाही.
हा मेल्यावर फक्त प्रत्येकाने एक चांगल्या लेवलची चहा पावडर घेऊन या.
चहा पावडर घेऊन या.
रायबा आहे ना रायबा, तुम्ही ओ रायबावाले चहाचं पण शाखा तर चालू करा. एवढं ब्रँड खोललं सगळं आहे का नाही?
बरोबर आहे भावा, नक्कीच नक्कीच लवकरच.
म्हणजे मी घेईन विकत.
हॅलो बोल ना भावा, मी चहाच पित नाही रे.
घेतलंय मी आता.
मागच्या वेळेस पण तू असाच घेतला आणि मी असाच पिलता, माहित आहे ना.
दर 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 माझ्यासोबत असल्यावर चहा प्यावाच लागतो.
सो मित्रांनो, आता आपण सासवड मध्ये पोहोचणार आहोत आणि लवकरच बारामती मध्ये पोहोचू. तर माझ्यासोबत बघा कोण आहे,
हे बघा, आणि आमच्या सोबत आहेत
हाय, ANIKET DHOLE PATIL. ह्याला तुम्ही ओळखतच असणार
आणि हे रायबाचे मेन्स वेअरचे मालक, छोटे मालक, छोटे मालक.
मित्रांनो, ओळखता ना तुम्ही?
ह्याला ओळखता ना तुम्ही?
मित्रांनो, ह्याच्या नादी नका लागू शकत, मी लागून चुकलोय.
तुम्ही पण नका लागू. ए अरे किती काय तू विचार कर. आहे का नाही?
माझे फॉलोअर्स तुझ्या फॉलोअर्स सारखे नाहीयेत, माझे फॉलोअर्स तुझ्या फॉलोअर्स सारखे नाहीयेत.
आपल्या गाडीला भूक लागली आहे तर आपण गाडी सीएनजी भरतोय.
काय लागली गाडीला?
भूक
आणि मग म्हणून काय करतो आपण
सीएनजी म्हणजे सीएनजीचा फुल फॉर्म काय माहिती का?
काय?
सी म्हणजे अं, तर काय तुम्हाला जर सीएनजीचा फुल फॉर्म माहित असेल तर थांबा माझ्या ह्याच्यावर बोलतो. तुझं काय, तुझ्या ब्लॉगला कशाला देऊ कॉन्टॅक्ट. तर तुम्हाला सीएनजीचा फुल फॉर्म माहित असेल तर मला सांगा.
सो मित्रांनो, तुम्ही बघतच असताल मी किती शाण्या पोराबर फिरतोय बघा. हे सुंदर मुकडा देखो.
ए का आणि हा काळा मुखडा बघू, आणि हा काळा मुखडा बघू. आपण इथल्या पेट्रोल पंपावरच्या एका माणसाला विचारू की सीएनजीचा फुल फॉर्म काय. चला दादा, सीएनजीचा फुल फॉर्म काय आहे? नाही माहिती का?
भरायचं काम करतो, सांगायचं
हा सांगायचं नसतं म्हणा. राज की बाती बताई नाही जाते सिमरन.
देवाचं असतं सांगायचं.
One hour later.
काहीच आपल्याला सापडलाय सीएनजीचा फुल फॉर्म काय हो?
एकदाच सांगितलं मी.
नाही मोठ्याने मोठ्याने.
चाट नकट्याची गांड, चाट नकट्याची गांड.
भगवान.
कुछ भी मतलब कुछ भी बहन, काय करणार तेव्हा. कुठून सुचलं तुम्हाला हे?
ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट मध्ये नक्की सांगा सीएनजीचा फुल फॉर्म काय. ह्याच्या नादी नका लागू.
Two thousand years later.
तर गाईज फायनली आम्ही बारामतीमध्ये पोहोचलेलो आहे. म्हणजे बारा गावची माती एका आहे बारामती ते म्हणून यांचं नाव असं ठेवलं का?
नाही.
म्हणजे बारा गावची माती एका आहे बारामती ते म्हणून यांचं नाव असं ठेवलं का?
नाही रे,
हा.
मला नाही माहिती, काय पण बोलू नको.
One hour later.
Guys तुम्ही चहा सोबत बिस्किट खाताना बघितलं असेल, टोस्ट खाताना बघितलं असेल. सफरचंद सफरचंद.
नको नको.
पाच सहा हजार केला.
कधी? कोण कोण कॉलेज?
केदारनाथला कॉलम मध्ये जातो, केदारनाथला कॉलम मध्ये जातो देवाला, देव कॉलम साठी आलो.
One hour later.
Guys तुमच्यासाठी सरप्राईज माझ्याकडे.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
काय नाही घंटा सरप्राईज आहे. काय ते? तुझ्यासारखे
झालंय ना, तुझे कपडे मी भरू का?
कैसा लग रहा है मैं? मला पण.
आता नाही, आता जा. तुझं आवरलंय ना, जा आता.
मला पण. अरे मी रूम फ्रेशनर मारून मारून किती.
अरे भाई हा रूम फ्रेशनर मारतो, भाई हा रूम फ्रेशनर मारतो. हा शपथ मी बघितलंय.
Two thousand years later.
निघा निघायचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
कशाचा?
निघा निघायचा. आता आपण स्टेजवर जाणार आहे.
निघा मग कडकडे.
तू पहिले जाणार का मी पहिले जाऊ?
तू पहिले जा.
नाही नाही, मला सवय नाही पुढे पुढे करायचं. तुझा पहिलं.
नाही तिथं करतोस आणि इथं काय प्रॉब्लेम आहे?
हा ते नाही तिथं करायची सवय आहे, कुठं पण करायची नाही.
हा, मग तेच म्हटलं.
तू जा ना, कसला भारी दिसतोय. उगा सगळ्या पुरी परत माझ्याकडे आलं तर, उगा सगळ्या पुरी परत माझ्याकडे आलं तर तुला काय नाही राहणार, म्हणून म्हणतो तू पहिलं पुढे जा.
मला एवढी गॅरंटी, आई शपथ एक पोरगी तुझ्याकडे येणार नाही.
गजब बेइज्जती है।
कोण
थांब थांब जर थांब थांब
तुझा तुझा फॅन बेस
कोण येईल?
जर आली जर आली याचं एक रायबाचं शॉप माझ्या नावावर करायचं.
नक्की तुझ्याकडे येईल. ऐक की मी काय म्हणतो, पण पोरीच्या आधी नक्कीच आहे.
ऐक की हे थांब आता, एक मिनिट एक मिनिट. तुझ्याकडे तुझ्या नाव आहे का एक तरी?
हा नाहीच.
नाव आहे का एक तरी?
हा नाहीच.
हा मग कॅन्सल. चला.
नाही ऐक की भावा, शपथ हे बघ, पोरगी येऊ दे काय विषय नाही, पण पोरीच्या आधी चुकून जर तुझ्या फॅन बेस मधला एखादा आला तर मग मजाच आहे.
हा हा हम्म हा
हा.
आणि येऊन डायरेक्ट असं चिटकाय पाहिजे तुला.
त्याचं मी ते असं कटच करेन डायरेक्ट.
ते ऑलरेडी असणार आहे.
तेच कट करणार असं बोललो मी.
काय कट करणार?
त्याचं काय असेल ते
कट केलेलं काय कट करणार तू?
कट
तुला जास्तीत जास्त यातला फुटेज कट करता येईल. कळलं का?
फुटेज नाही बोलले ते, त्याचं कट करा म्हणते.
त्यालाच कट कर.
अरे
काय चाललंय?
तुमचा तुमचा लॉक गणलाय.
बक्की काय पण म्हणतोय.
यातलं यातलं तुम्ही काहीच नाही टाकू शकणार.
मी सगळं टाकणार, मला काय फरक नाही पडत, मी सगळं टाकतो.
टाकतो. अरे
आपलंच ते ब्लॉग आहे का नाही?
किड्स कार
अरे तुला करायचं होतं ना प्रमोशन त्याचं.
लवकरच.
आयुष सरांना प्रमोशन भेटलेलं आहे आणि आता फुल पैसाच पैसा नुसता.
यस.
तर गाईज प्रमोशनचं बिहाइंड the scene बघा.
रेडी?
तर मुलींनो, तुमचं जर लग्न झालं असेल
कैमरामैन जल्दी फोकस करो.
तुमच्या लेकरांसाठी डायपर घेऊ शकते इथं, डायपर घेऊ शकते इथं.
प्रमोशन करायचं एवढं हार्ड.
अरे बघ ना बघ ना ते कशी रडते आता.
गाईज
हो बाबा.
तुला तर गाईज त्यांना पोरग नाही होते, त्यांना पोरग नाही होते, त्यांनी पोरगी घेऊन जाऊ शकता. नाही यार, एवढं नखरे नसतं करायचं. हा उठली उठली, डबल टेक्निक करत होती. तर गाईज बास झाला टाइमपास.
तू या गाडीत ना जा, मी त्या व्हाईट मध्ये.
आता प्रमोशन सगळं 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 झालेलं आहे. आता डायरेक्ट आम्ही जाणार आहे स्टेजवर. तर कंटिन्यू बघत राहा ब्लॉग आणि यार सबस्क्राईब करा की असं असतोय. एक तर माझ्या आत्ताच पाचशे कंप्लीट झालेत, ते सेलिब्रेशन वेगळं. फक्त आता मॉनिटायझर राहिले करायचं, फक्त आता मॉनिटायझर राहिले करायचं, ते तुम्हीच करू शकता. त्यामुळं ब्लॉग शेवटपर्यंत बघा, भरपूर लाईक करा. चला मग.
One hour later.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
तर गाईज, आपल्यासोबत कोण आहे माहिती का? हो का?
कोण आहे रे, कोण आहे?
तर दादा, मी आता चॅनल खोललंय, तर तू काय म्हणशील आमच्या ऑडियन्सला?
हा. अं, मी ऑडियन्सला हेच म्हणन की जे काय आपली ट्रिपल एक्का गँग आहे किंवा जे काय आपले फॉलोअर्स आहेत माझे म्हणा, बाकीचे सगळ्या मराठी क्रिएटरचे, भावाला सपोर्ट राहू द्या, सबस्क्राईब करून ठेवा, फॉलो करून ठेवा आणि आपलेच मराठी पोरे चालले पुढं, सगळ्यांनी सपोर्ट करा.
हा. हा.
आणि दिलदार माणसं, स्वभाव एवढा भारी काय.
समजलं का?
दुसरी दुसरीच भेट आहे आमची.
हा.
असं वाटतं की बरेच वेळ झाला पाहिजे आमची मैत्री, त्यामुळं असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या आणि सगळ्या क्रिएटर राहू द्या.
आणि हेटर्स बिंदास बोला, काहीच फरक पडत नाही आम्हाला.
तर बोला पण समोर येऊन बोला, असं समोर बसा, व्हिडिओ चालू कर पण बोला, मग तुम्हाला कधी इसके लिए लाईक उसके फिकर काय की हॅशटॅग ट्रिपल का.
हा. आणि तो दुसरा वाला ट्रिपल एक का.
Two thousand years later.
तर गाईज, आमचा ब्लॉग रात्री संपला होता, पण टाइमच नव्हता, एवढं थकलो होतो आम्ही दोघं.
पण आता मॉर्निंग झाली.
तर आता मी माझ्यासाठी चहा बनवलाय. आणि मी काय म्हणतो, ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर बिंदास लाईक, एवढं लाईक करा, एवढं लाईक करा भाई, thank पडला पाहिजे ना युट्यूब छान.
ह्याच्यासाठी माझा उपास आहे.
हा, माझ्यासाठी बघ केवढं प्रेम आहे बघ भावाचं माझ्यावर. आणि खरंच भावाच्या सपोर्ट मुळे पहिला गेस्ट म्हणून गेले मी कुठे, नाही दुसरं दुसरं
हो. चल, लय भूक लागलेली दिसते तुला.
खोट. हा ठीक आहे, तर गाईस बाय बाय.
चल,
आणि ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर सगळं करून टाका.
Bell icon click.
Bye bye, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.